SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीकडून कळंबा या गावी आलेला आहो आणि आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख आहे आणि या तारखेला आपण इथं शेतावर आलेलो आहोत. आणि आज रोजी फेब्रुवारी महिन्यातील हा गहू बघा, खूप लेट पेरलेला गहू आहे शेतकऱ्यांनी आणि शेतकरी शेतातच आहेत आणि सर्व चौईकडून डोंगराळ भाग आहे, सर्व चौईकडून डोंगराळ भाग आहे आणि गहू एवढाच मधात पेरलेला आहे आणि खूप लेट पेरलेला आहे. शेतकरी शेतात आहे. आपण शेतकऱ्याकडून थोडंसं परिचय घेऊ शेतकऱ्याबद्दल. चला, खूप छान गहू आहे. वीस फेब्रुवारी रोजीचा गहू बघा. गव्हाची उंची सध्या दीड ते पावणे दोन फूट झालेली आहे. आता सध्या पोटऱ्यामध्ये आहे गहू, आणखी एक फूट गहू वा उंच वाढते आणि पाणी पण चालू आहे गव्हाला. गव्हाला पाणी चालू आहे. हा नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दादा सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
अनिल वसराम चव्हाण,
अनिल वसराम चव्हाण, राहणार
कळंबा बोडके, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी बहात्तर सतरा.
आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे आणि गहू खूप उशिरा पेरलेला आहे.
हो,
तुम्ही नेमकं का बरं उशिरा का पेरला?
उशिरा पेरायचं कारण तूर घेतली पहिले.
पहिले तूर घेतली, तुरीमुळे गहू लेट झालेला आहे
हो, तूर घेतली घेतल्याच्या हो तूर घेतल्याच्या नंतर मग गहू घेतलं आणि
आणि हे सर्व इकडं चौ इकडून तुमच्या इकडं डोंगराळ भाग आहे आणि एवढ्या लेटमध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्ही गहू घेताय, नेमकं तुम्हाला प्राण्याचा त्रास वगैरे होत नाही का इकडं?
डोंगराळ भाग. हो, नाही, आपलं सरदार केमिकल्स कंट्रोल आहे.
सरदारचं कंट्रोलर तुम्ही यूज करता.
हो, यूज करतो. त्यांच्यासोबत बुरशीनाशक, एखादा कीटकनाशक टाकून द्यायचं.
हां
कडूपणा जास्त असल्यामुळं इकडे जंगलाचा भाग, रोई येतात पण ते खाल्लं की मग वापस जातात, डबल काही रोई येत नाही.
हां
कडू कडू हो, डबल काही दोन वेळा फवारणी झाल्या आमच्या.
कंट्रोलरमुळे तुम्हाला रोयाचा त्रास नाही. दोन वेळा फवारण्या झाल्या
हो, अजून तिसरी फवारणी करायचा विचार आहे कंट्रोलरची.
कंट्रोलरची. ठीक.
गहू त्या आणि त्याच्यामध्ये फरक आहे, हिरवागार होऊन राहिला.
हिरवागार पण होऊन राहिला.
हो, एकसारखं आहे, असं वाटत नाही उन्हाळ्यात पीक घेतो.
हे गहू तुम्ही एवढ्या लेट किती वर्षापासून घेता?
दोन वर्षापासून घेऊन राहिलो साहेब.
दोन वर्ष झाले.
हो, दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून भाऊ गहू घेत आहेत आणि खूप लेट पेरलेला आहे गहू आणि गव्हाची क्वालिटी पण खूप चांगली आलेली आहे.
हो हो. टॉनिक टाकतो कंट्रोल.
कंट्रोलर टाकता, एक टॉनिक टाकता आणि बुरशीनाशक टाकता.
हो हो. बुरशीनाशक. आणि जंगल जवळ असल्यामुळे रोई येतात, पण ते खाऊन कसं आहे त्यांना थोडंसं तोंड लावतात आणि त्याला कडूपणा लागते जास्तीत जास्त.
हं, हं, हं.
मग ते काय नाही, उड्या मारून चालले जातात.
कंट्रोलरमुळे गव्हाला खात नाही.
हो, खातच नाही, अजिबात खात नाही. आम्ही राखण करायला येत नाही, अजिबात नाही.
तर तुम्ही तुम्ही राखण करायला येत नाही. तर कंट्रोलरचा अनुभव किती वर्षापासून आहे तुम्हाला?
तर आपलं तीन वर्षापासून आहे.
तीन वर्षापासून तुम्ही कंट्रोलरचा अनुभव.
हो, तुरीवर तुरीवर पण फवारतो ना आम्ही.
तुरीवर पण फवारणी घेता,
हो, तुरीवर पण फवारतो. शेंगा पकल्या की तुरीवर फवारून टाकायचं. शेंगाही खात नाही, काही नाही, तुरीचं धिंगाणा करत नाही. डुकरं पण कमी येतात त्यांना.
डुकरं पण कमी येतात.
हो, डुकरं डुकरं तर आलेच नाही आतापर्यंत, तुम्हाला दिसून राहिलं.
कंट्रोलरचा अनुभव तुम्हाला खूप चांगला आला.
हो हो हो.
तर दादा, एकदा तुमचा परिचय द्या,
अनिल वसराम चव्हाण,
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी बहात्तर सतरा.
किती शेती आहे सर्व तुमच्याकडे?
आपल्याकडं चोवीस एकर आहे.
चोवीस एकर शेतीवरती गहू किती पेरला आहे आता?
गहू पेरलेला आहे आपण चार एकर.
चार एकर गहू आहे.
हो,
तर कंट्रोलरमुळे तुम्हाला संरक्षण खूप चांगलं मिळालं.
चांगलं म्हणजे ते आपलं हेच आहे समजा, कुंपणच आहे तो कंट्रोलर म्हणजे.
पण
संरक्षण म्हणजे आपल्याला संध्याकाळी रातच्यानं यायचं काम नाही.
हं,
येतात रोई, थोडंसं रोई डुकरं येतात, थोडं खातात म्हणा, असं काही नाही.
हं, हं.
पण कडूपणा लागल्यामुळं वापस चालले जातात, काय काय नाही बुवा.
वापस चालले जातात.
त्याच्यामुळं कसं आहे ते आम्हाला राखण करायचं कामच नाही. सरदार केमिकलचं चांगलं आहे ते कंट्रोल.
चांगलं आहे ना. SARDAR AGRICHEM अमरावती या कंपनीचं कंट्रोलर.
हो, चांगलं आहे, चांगलं.
ठीक आहे दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सुरव्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊस जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.